सत्तर पंचाळीस सरासरी मध्ये चाळीस पंचाळीस मागच्या औषधे आलं होतं बरोबर आहे सारख्या जमिनी सारख्या जवळपास सारखं लागोडी एकाच वेळेस लागोडी आपलाच बेन होत होतं म्हणजे लांब जायची आवश्यकता नाही आपल्याला एकच बेन एकच जमीन सगळे नियोजन जवळपास फक्त तंत्रज्ञानाचा वापर वेगळा बरोबर खत औषधांचा वापर वेगवेगळा तर मागच्या वर्षी आजूबाजूला चाळीस पंचाळीस सरासरी होते मग आपली काय होती मागच्या वर्षी या वर्षीची परिस्थिती आपल्याला आपल्याला ह्याला लागणला खोडव्याला किती लागलं खोडव्याला सतर निघाल म्हणजे जवळपास बरोबर आणि मुळामध्ये आणखी एक सांगायला गेलं तर या ठिकाणी त्यामध्ये पण आपल्याला होती पहिली कमी जाडी होती हां हां पुन्हा मोठी झाली बरोबर कांडा वाढला बरोबर आता आता हे तुम्ही जे सांगता इतिहास बरोबर आहे हे इतिहास प्रत्येक शेतकऱ्याला जर पाहायचं असेल तर महत्वाचं म्हणजे या ठिकाणी शेती या शेतीला किंवा या प्लॉटला माननीय श्री राम सर यांची व्हिजिट झालेली जे आपला दिवाळी मेळावा होता बरोबर आहे त्यावेळेस आपली दादांच्या शेतीला पूर्ण भेट झालेली आहे बरोबर आहे अगदी ज्यावेळेस आपण ड्रोन मधून या ऊसाची पूर्ण पाहणी केलेली होती तर केली शेजाऱ्यांची पण महत्वाचं म्हणजे आपल्या उसामध्ये आणि म्हणजे खोडवा आणि लागांमध्ये फरक नव्हता किंवा नवीन शेतकऱ्याला कोणता खोडवा आणि लागण आहे काय माहिती नव्हतं बरोबर आहे म्हणजे इतका या वर्षी आपल्याला खोडवाणी लागण एक सारखं देखील पावसाळ्यामध्ये तुम्हाला लागण खोडवा करू शकणार शकणार नाही बरोबर बदल आहे बारीक कुस आहे त्यांचा अजून कसा कसा आहे बदल सांगणार त्याच्यामध्ये कसं लहान आहे का फुटवा नाही त्याला काही नाही आणि हे पाच पान जे आहे ते कमी पानाच रुंदी हा रुंदी अच्छा पानाची रुंदी त्यांची कमी आहे तीन बरोबर आज म्हणजे आज आपलं सुरुवात झालेली आहे बरोबर आहे तर तीन बोटाचं पान आज आपलं आहे बरोबर आहे आणि शेजाऱ्यांचा एवढा तुम्ही सांगता की वाढ फुटवा नाही फुट वाढ नाही उसाला अशी कळा नाही आजची आपली कॅनोपी आहे कुठल्याच इथल्या परिसरामध्ये आपल्यासारखी आज या ठिकाणी कॅनोपी नाही बरोबर आहे शेतकरी मित्रांनो नमस्कार आज आपण आलेले आहोत दिलीप दादा सांगळे अंबुजोगा यांच्या उसाच्या प्लॉट मध्ये तुम्ही तुम्ही नाव पत्ता आणि नंबर मागच्या इथं दादाच्या शेतीमध्ये मागच्या किती वर्षापासून काम पंधरा झालं पंधरा वर्षाचं काम तुमचं इथं ठिकाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो मागील वर्षी याच वेळेमध्ये आपण एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाची सुरुवात या ठिकाणी दादांच्या शेतीमध्ये आपण केलेली होती तर आज त्याला जवळपास एक वर्ष झालेलं आहे बरोबर आहे सर मागच्या वर्षी आपली असंच ज्यावेळेस रोडला आम्ही जात होतो विजिटला त्यावेळेस आपल्या उसाचा प्लॉट पाहून आपण दादांना याची माहिती दिली होती बरोबर आहे त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी कंप्लेट एक मेला एक मेला पहिला डोस दिला होता म्हणजे तुमच्या उसाचा शेवटचा उसाचा डोस भरला आणि आपण मोठी बांधणी केलेली होती बरोबर आहे त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी दोन ड्रिंकिंग केलेले होते जवळपास असा मागच्या वर्षीचा या ठिकाणचा इतिहास आहे बरोबर आहे आणि मागच्या वर्षी जो बदल झाला या प्लॉट मध्ये या उसामध्ये या जमिनीमध्ये त्याच्यामुळे आज जवळपास पाहायला ज गेलं तर दादांची शेती किती आहे संपूर्ण संपूर्ण तीस एकर बरोबर आहे संपूर्ण तीस पस्तीस या शेतीला या ठिकाणी आपला वापर चालू आहे बरोबर आहे बरोबर आहे त्याच्यामधला ऊस किती आहे दादांचा संपूर्ण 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 आहे ना आठ इथे खाली आठ आहे जवळपास सोळा सतरा एकर या वर्षी आहे बरोबर आहे आता मागील एक आपण दोन अडीच तीन महिन्यापूर्वीच पहिला डोस दिलेला आहे बरोबर आज जर पाहिलं आपण तर हाऊस खोडवा आहे महत्वाचं म्हणजे वाढ कशी राहिली फुटवा कसा राहिला त्याच्यानंतर म्हणजे अवरेज मध्ये काय बदल आला वाढला आपल्याला फुटव्या मध्ये वाढला पानामध्ये वाढला बरोबर लोकांचे पोंगेमर पोंगेमर असेल किंवा करप नसतील शेंडा ते होऊ लागला बरोबर आहे आता आपण जर पाहिला तर एवढ्या प्लॉट मध्ये आपल्याला कुठेही शेंडा शेंडा आपल्याला दिसत नाही बरोबर आहे ना आणि आपल्या आजूबाजूला जर आज परिस्थिती पाहिली तर संपूर्ण शेतकऱ्यांचे उसाचे शेंडे करपले बरोबर आहे उसाला पांढरे पांढरटपणा यायला सुरु झालेलं बरोबर आहे नक्कीच आता आपल्या मागची जे कॅनोपी आहे हे शेतकऱ्यांना बघितल्याच्या नंतर लक्ष देणारच आहे उसामधली क्वालिटी बरोबर आहे तर एक सांगा सर सरासरी आता हे जमिनीचा पट्टा एकसारखाच एक सारखा चांगली आहे जमिनीतले बरोबर आहे मागच्या वर्षी इथं कमीत कमी ॲव्हरेज दुसऱ्या शेतकऱ्यांना किती आलं आणि जास्तीत जास्त किती आलं होतं आपल्या दुसऱ्या शेतकऱ्यांचं सरासरी मध्ये चाळीस पंचाळीस मागच्या ॲव्हरेज आलं होतं बरोबर आहे सारख्या जमिनी जवळपास सारख लागवडी एकाच वेळेच लागवडी किंवा तुमचंच बेन होतं म्हणजे लांब जायची आवश्यकता नाही आपल्याला एकच बेन एकच जमीन सगळे नियोजन जवळपास फक्त तंत्रज्ञानाचा वापर बरोबर आहे खत औषधांचा वापर वेगवेगळा तर मागच्या वर्षी आजूबाजूला चाळीस पंचाळीस सरासरी होते आपली काय होती मागच्या वर्षी या वर्षीची परिस्थिती आपल्याला आपल्याला लागणला आणि खोडव्याला किती लागलं म्हणजे जवळपास बरोबर आणि मुळामध्ये आणखी एक सांगायला गेलं तर याच्यामध्ये त्यामध्ये पण आपल्याला होती पहिली कमी जाडी होती हा हा मोठी झाली कांडा वाढला बरोबर आता आता हे तुम्ही जे सांगता इतिहास बरोबर आहे हे इतिहास प्रत्येक शेतकऱ्याला जर पाहिजे असेल तर महत्वाचं म्हणजे या ठिकाणी शेती या शेतीला किंवा या प्लॉटला माननीय श्री राम सर यांची विजिट झालेली जे आपला दिवाळी मेळावा होता बरोबर आहे त्यावेळेस आपली दादांच्या शेतीला पूर्ण भेट झालेली आहे बरोबर आहे अगदी ज्या वेळेस आपण ड्रोन मधून या उसाची पूर्ण पाहणी केलेली होती केली शेजाऱ्यांची पण महत्वाचं म्हणजे आपल्या उसामध्ये आणि म्हणजे खोडवा आणि लागांमध्ये फरक नव्हता किंवा नवीन शेतकऱ्याला कोणता खोडवा आणि लागण आहे माहिती नव्हतं बरोबर आहे म्हणजे इतका या वर्षी आपल्याला खोडवाणी लागण एक सारखं दिसून देखील पेर पावसाळ्यामध्ये तुम्हाला लागण करू शकणार शकणार नाही बरोबर आताचीच परिस्थिती कशी आहे आताची आता एक सारखीच आहे समजा लागण हेवी सारखं बरोबर आहे म्हणजे माननीय श्री रामसरांनी सुद्धा या ठिकाणचं जर पाहिलं तर कौतुक केलं आणि एवढं आपल्या महत्वाचं रामसर वार सांगतात की मराठवाड्यातल्या जे खूप चांगल्या आहेत आज पण परंतु आज शेतकऱ्यांचा जो मार्ग चुकीचा आहे रासायनिकच्या माध्यमातून शेती करतात तर जितका आज आपल्याला या जमिनीमधून उत्पन्न मिळायला पाहिजे किंवा आपल्या जमिनी चांगल्या टिकायला पाहिजे आपल्या होत नाही त्याच्यामुळे उडून जाते खात्यानं बरोबर हा पांढरी मुळे वाढती आपल्या वैदिकमध्ये म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर आज तुम्ही या शेतीमध्ये काम करणारे म्हणता परंतु हे बारा बदल तुम्ही अनुभवले अनुभव घेतला आपण हा सगळा बरोबर आहे सगळा अनुभव घेतला आपण बरोबर संपूर्ण तुम्ही अनुभव घेतलेला आहे तर एक सांगा सर मग आपल्याला मागच्या वर्षी या ठिकाणी आवर्ष काय आलं सत्र चालला सत्तर आहे म्हणजे शेजाऱ्यांच्या तुलनेमध्ये आपल्याला किती फरक जाणवला चाळीस पन्नास जरी शेतकरी आला असा दुसरा तर आपण वीस पुढे बरोबर आहे आणि मागच्या वर्ष सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त एक डोस केला होता शेवटचा दोन ड्रिंचिंग केलं होतं बरोबर आहे मला तुम्ही संपूर्ण शेवट पर्यंत मध्ये जाऊन ड्रिंकिंग केले होते बरोबर आहे ज्या वेळेस आता जर आपल्या उसाला पाहणी करण्यासाठी माणसं तर दादा सांगतात की माहिती घ्यायची असेल तर ती कुणाकून घ्या सांगा त्यांच्याकडून त्यांना आल्याच्या नंतर ते काय सांगतात माहिती कुणाकून घ्या तुमच्याकडून घ्या म्हणजे काम करणाऱ्या माणसाकडे आहे कारण की प्रत्येक गोष्ट तुम्ही हाताने अनुभवलेली आहे तसा वापर केलेला के आहे आपण बरोबर आहे आणि आज ज्या पद्धतीने दादा काही बारकावे पाहिले शेतीमध्ये मागच्या वर्षी आपण जे वापर केला महत्वाचा मला एक सांगा जमिनीमध्ये कसा बदल झाला जमिनीमध्ये लय बदल झाला काय काय बदल आला आपल्याला मजबूत झाली जमीन पुण्या टायमाला गेलं पाय खास घास चाललाय खाली म्हणजे पंच सारखे चालल्यासारखं हा अनुभव आपल्याला दादा सांगा यांनी सुद्धा सांगितलं पंच आपला कसा होतो बरोबर आहे म्हणजे आज जर आपण पाहिलं तर दिलीप दादा सांगा यांची या परिसरामध्ये ओळख जर विचारायला गेली तालुक्यात जिल्ह्यात तर कुठे आहे ओळखा म्हणजे राजकीय क्षेत्र असेल सामाजिक क्षेत्र असेल आणि त्याचबरोबर आता मी दादांचं दोन वर्षापासून अनुभव घेतला तर शेती क्षेत्रामध्ये सुद्धा दादांची खूप आवड आहे आणि प्राथमिकता शेतीला आहे बरोबर आहे आणि तेवढ्याच आवडीनं आणि काळजीनं दादांची शेती चालते बरोबर आहे म्हणूनच आज जर आपण पाहिलं तर दादांचे नवनवीन प्रयोग असतात बरोबर आहे तर मागच्या वर्षी आपण पाहिलं की फक्त एका डोसमुळे आणि दोन जो झालाय बदल।, बदल आज त्याच्यामुळे जवळपास साठ एकरचा प्रवास आज आपला किती एकरला हे ऊसाचा बाकी शेती किती बाकी, संपूर्ण आपले रेग्युलर मध्ये आपलं गहू ज्वारी हरभरा सोयाबीन अशा पद्धतीची पिकं चालतात बरोबर आहे तर मला एक सांगा सर आता या वर्षाची परिस्थिती आपण थोडा विचार करू पहिला डोस आपल्याला आज जवळपास किती दिवस दिवस झाला देऊन तीन महिने तीन महिन्याचा आज आपला प्लॉट आहे बरोबर आहे जवळपास आता तुम्ही नियोजन कसं केलं पाचट कुट्टी केली जाळलं काय केलं आधी पाचट कुट्टी मी आधी हे मारले भेसडोस म्हणजे मार पाचट कुट्टी करतेस पुढे शिंपला आधी आणि शिंपला। पुन्हा कुटी घेऊ बरोबर त्याच्यामध्ये आता तुम्हाला सांगता का काय काय घेतलं होतं भेसोडोस मध्ये त्याच्यामध्ये हे होते दोन तीन औषधं होते पॉकेट पॉकेट होते तीन पॉकेट होते चार प्रकारचे पॉकेट होते आणि कुरश्यात बरोबर आहे होते सरासरी एकरी किती बॅग दिल्या होत्या बॅग टाकल्या आठ एकरी बॅग टाकली आठ ते नऊ बॅग होत्या आणि जवळपास दोन दोन पॉकेट पेस्ट दोन दोन पॉकेट दिलं होतं पहिला डोस आपला बरोबर आहे म्हणजे हा शेड्यूल पूर्ण आहे पंधरा बॅग चा बरोबर आहे तुमचं त्याच्यामधला आपण हा शेड्यूल दिला होता पहिला डोस बरोबर आहे आता आज आपली मोजकीच गाडी आलेली आहे बरोबर आहे आता आपला आज होणार आहे सेकंड डोसंड डोस आहे बरोबर आहे जवळपास आज पण आपण तशाच पद्धतीनं दहा बॅग अमृत आर एन पी एस तीन तीन, तीन आणि एस एस एम सुद्धा देतोय आपण बरोबर आहे तर आता जर आपण पाहिलं तर सुरुवातीचा एक डोस झाला डो ड्रिंचिंग किती झाल्या ड्रिंचिंग दोन झाल्या दोन ड्रिंचिंग झाल्या बरोबर आहे त्याच्यामध्ये वाढीसाठी क्रॉप चार्जर एनर्जी बुस्टर सॉईल चार्जर याची आपली पहिल्या ड्रिंचिंग झालेले आहे बरोबर आहे सर आजची परिस्थिती जर आपण पाहिली आजूबाजूच्या तुलनेमध्ये तर थोडा आपल्या ऊसात आणि दुसऱ्या शेजाऱ्यांच्या ऊसातला थोडा बदल सांगा बदल आहे बारीक कुस आहे त्यांचा अजून कसा कसा आहे बदल सांगा त्याच्यामध्ये कसं लहान आहे का फुटवा नाही त्याला काही नाही अच्छा, अच्छा। आहे ते पान कमी पानाच रुंदी हा रुंदी अच्छा पानाची रुंदी त्यांची कमी आहे आपले आहे ना असे तीन पोट सहज बसते बरोबर आज म्हणजे आज आपलं सुरुवात झालेली आहे बरोबर आहे तर तीन बोटाचं पान आज आपला आहे बरोबर आहे आणि शेजाऱ्यांचा एवढा तुम्ही सांगता की वाढ फुटवा नाही वाढ नाही उसाला अशी कळा नाही आजची आपली कॅनोपी आहे कुठल्याच इथल्या परिसरामध्ये आपल्यासारखी आज, चीज़ चीज़ है। है। पर आज? या ठिकाणी कॅनोपी नाही बरोबर बरोबर कारण की तुम्हाला ह्या गोष्टी जे विचारतोय तर ते कारण की तुम्ही आज इथं अनुभवत आहे आपल्या प्लॉटला विजिट दिलेले आता आपल्या या उसाला कुठून कुठले कुठले शेतकरी आलेले आहेत लातूर पर्यंत लातूर पासून शेतकरी पर्यंत आलेले आहेत बरोबर आहे तर काय त्यांच्या प्रतिक्रिया कस आजूबाजूचा आजूबाजूच्या उसाने आपल्या उसाला पाहून ते देखील म्हणजे हे आम्हाला फक्त आहे बरोबर आहे म्हणजे त्यांना माहिती नाही की समजा टी वैदिक तंत्रज्ञान वापरतात हे माहिती नसून आलेले नाही शेतकरी म्हणजे नवीन जो शेतकऱ्यांना म्हणजे जे चांगलं दिसतं त्याच्यामुळे जे शेतकरी तुम्हाला विचारतात याला वापरताय काय वापरता बरोबर आहे तर ते नक्कीच त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला असं सांगता बरोबर आहे तर सर आजची जर आज आपली परिस्थिती पाहिली काय वाटतंय बाळसा आपण म्हणतो बाळाची बरोबर आहे बाळाचे पाय पाळण्यात बरोबर आहे मागच्या वर्षी आपण सरासरी सत्तर पर्यंत गेलेले तर तुम्ही सांगितला आठ टेकर मध्ये एकर का सात एकर किती एवरेज झाले पूर्ण संपूर्ण संपूर्ण किती झालं झालं ना सहाशे पावणी सहाशे झालेलं आहे बरोबर आहे जवळपास जर पाहिलं आपण तर साते अठ छप्पन म्हणजे जवळपास सत्तरच्या पुढं सरकलेला आहे तरी सत्तर धरला सरासरी बरोबर आहे सत्तरचा आपण अव्हरेज काढलेला आहे फक्त एका डोसवर म्हणजे जवळपास दुसऱ्यांच्या तुलनेमध्ये पटीचा फरक डोसवर बरोबर आहे आणि आजची जर आपण दुसऱ्याची ना आपली परिस्थिती पाहिली तर त्यांच्या आणि उसामध्ये आपल्या ऊसात किती फरक दिसतोय किती दिसतोय टक्केवारी वाटतं तुम्हाला दुसऱ्याच्या तुलनेत आपण किती तुलनेमध्ये आपल्याला कसं आपण सत्तरच्या पुढे घेणार आहोत शंभर टक्के येणार बरोबर आहे सरासरी आपल्या इकडं ऊस खोडव्याला कमी येतात कमी येतात बरोबर घेणार त्याच्यापेक्षा पुढे जाऊ आपण बरोबर आहे मागच्या वर्षी आपण ज्यावेळेस सहा महिन्याचा डोस भरला पाच महिन्यात तुमचा ऊस होता त्यावेळेस असा ऊस नव्हता तुमचा बरोबर आहे ज्यावेळेस एक डोस दिला त्याच्यानंतर खूप बदल झाला आज आपला फक्त तीन आहे पाच फुटापेक्षा जास्त तरी तुम्ही आज दिसत नाही बरोबर उसामध्ये पूर्ण उंची तुमच्या आज झाले भरलेली म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर तीन महिन्यामध्ये हा बदल आहे नक्की शेतकऱ्यांनी सुद्धा इथला ऊस पहावा आणि त्यांचा ऊस सुद्धा पाहावा तुलना केली पाहिजे बरोबर आहे तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आपला ऊस आता हा डोसला सेकंड डोस जाईल आणि हा उन्हाळा जाईल उन्हाळा ज्यावेळेस पावसाला सुरुवात होईल बघून यावं कसा होईल ऊस बघून यायचं बघा यायचं तुम्ही सांगत नाही तो तुम्ही म्हणता तुम्ही बघा तुम्ही आम्हाला सांगा बघितल्यास बग, आपण सांगू शकतो ना बरोबर आहे तुम्हाला जर मी विचारलं भाऊ ऊस कसा आहे तर तुम्ही म्हणता तुम्हीच बघा आणि तुम्हीच सांगा बरोबर आहे आमच्या तोंडाने आम्ही काय सांगायचं असं जसं या पद्धतीने दादा सांगतात ज्यावेळेस दादा आपल्या परिसरातले म्हणजे परिचित माणसं विचारतात वापरताय तुम्ही तर कसा रिझल्ट आहे तर दादांचं उत्तर काय असतं दादा मध्ये बघा शेतामध्ये येऊन हे सांगू दादा बघा आणि तुम्हीच सांगा म्हणजे विचारायची आणि बोलायची गरज नाही कारण की जमीन आणि आपलं जो पीक तेच सांगत आपल्याला बरोबर आहे अगदी तशा प्रक्रियेत तुम्ही पण चालू केलेला का बरोबर आहे आता हा जर पाहिला आपण आजूबाजूचे भरपूर शेतकरी ते फिरायला येतात काय त्यांच्या कशात प्रतिक्रिया ते म्हणजे काय करतात काय नाही सारखे चक्कर मारून जाते तुला बरोबर म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर पाहिलं ते माणूस काहीतरी विचारतो आणि थोडा तुमचा पण इतिहास आहे मागच्या वर्षीचा बरोबर आहे मागच्या वर्षी आपण ज्यावेळेस जून मध्ये असा डोस पहिला डोस दिल्यानंतर व्हिडिओ घेतला होता बरोबर आहे त्यावेळेस तुमचा व्हिडिओ आला होता तर भरपूर शेतकऱ्यांनी तुम्हाला फोन केला तुम्हाला तुमच्या मित्रांनी परत्या सुद्धा मागितल्या होत्या कशामुळे म्हणजे युट्यूबला तुमचा व्हिडिओ गेला आणि म्हणजे युट्यूबला गेला हा की लगेच संध्याकाळी चालू झाली हा फोन बरोबर आहे किती आले होते मागच्या वर्षी फोन फोन पाच पाच फोन आले दररोज दररोज यायचे काय मग त्यांच्या काय प्रतिक्रिया होता तुमचं काय बोलणं ते म्हणायचे तुम्ही कुठे गेलात हे काय टाकलं तुम्ही हा इतर कसं पावचवला पोहचला तुम्ही कस काय आजूबाजू शेतकरी हा हा मी म्हणलं अशा कशा आहे ना पोहचलो बरोबर आहे नक्कीच आता मला सुद्धा वाटतं की शेतकरी मित्रांनो तुम्हाला काही वेगळं सांगा अशी मला आवश्यकता वाटत नाही का कारण की जो मागच्या वर्षी अगदी थोड्या क्षेत्रापासून प्रवास सुरू झाला होता तो आज अगदी संपूर्ण शेतीपर्यंत पोहोचलेला आहे बरोबर आहे जर रिझल्ट शेतकऱ्यांना मनाला समाधानकारक जर असले उत्पन्न जर वाढवून देत असेल जमीनला जर सुपिकता वाढवून देत असेल तर नक्कीच शेतकऱ्यांचा वापर हा वाढतोच वाढतो बरोबर आहे म्हणजे आज जर पाहिलं आपण तर आठ एकर चौसा आपला सोहळा एकर झाला सोहळा शंभर टक्के वैदिक तंत्रज्ञानाचा वापर चालू आहे पाणी कमी लागतं पाणी पण कम कसं पाणी पण आपण जरी आपण आठ दिलं त्याच्यावर महिना जर दिलं तरी राहणार एकदम एकदम सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला कोणला की आता पाणी अडचण कमी पडत असलं बरोबर तरी आपलं हे बरोबर आता आपण ती मागितले तुम्हाला विचारलं होतं पण तुम्ही सांगितलं मुद्दा बरोबर आहे नक्कीच म्हणजे शेतकऱ्यांना ही गोष्ट कळलं की वैदिक तंत्रज्ञानामध्ये पाणी हे खूप कमी होतं म्हणजे अगदी जिथं आठ दिवसावरचं पाणी तुम्ही महिन्याला तरी पिकाला कसल्या प्रकारचा ताण बसत नाही किंवा उत्पन्नामध्ये कुठेही घट होत नाही बरोबर आहे आता जर आपण थोडी जमीन उकळून मुळी चालू झाली बरोबर जबरदस्त निघाई चालू झाली पांढरी मुळे आता बरोबर झाली भुश आता जर आपण पाहिलं तर अगदी तुम्ही चहाची पत्ती उकरल्यासारखी माती उकरताय बरोबर आहे म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर जमिनीमध्ये भुसभुशीतपणा खूप वाढला बरोबर आहे आता आपला फुटवा पाहतो फुटवा पाहिजे बरोबर आहे आता मागच्या वर्षाची परिस्थिती काय होती इतका फुटो हो का, होता का स्टेज होता बरोबर आहे आपण किती उसाला सत, सत्तर, सत्तर टन गाठलं होतं बरोबर आहे नक्कीच मागच्या वर्षी इतका एका डोस मध्ये इतका बदल झाला आणि आणखी सांगायचं म्हणजे आपल्या जमिनीने इतकं पिकअप उचललं किंवा इतकं म्हणजे ताकद लागू झाली जी दिलेली ताकद होती तात्काळ लागू झाली आणि इतका जबरदस्त जो बदल झाला तर ते नक्कीच सगळ्यांना पाहण्याजोगं होतं बरोबर आणि आजची सुद्धा परिस्थिती जर पाहिलं तर जमिनीमध्ये जे, आता मागच्या वर्षी पासून आपला तिसरा डोस आहे आता उद्याचा होणार बरोबर तिसरा डोस दोन चार ड्रिंकिंग इतका बदल आज आपल्या जमिनीत झालेला आहे सुपीकतेच्या बाबतीमध्ये नक्कीच शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे जगातील एकमेव असं तंत्रज्ञान आहे वैदिक तंत्रज्ञान म्हणजे सिटी वैदिक चालू उत्पन्नामध्ये वाढ बरोबर आहे मिळवणारं जे काय अन्न असेल धान्य असेल हे पूर्ण विषमुक्त युक्त मिळतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली जी जमीन फॅक्टरी आहे ती सगळ्यात महत्वाची सुपीक होते, होते। सगळ्यात महत्वाचं बरोबर आहे म्हणजे आणि ह्या गोष्टी आपल्याला सगळ्या या ठिकाणी दिसून येतात बरोबर आहे आता हा व्हिडिओ ज्या वेळेस जाईल त्यावेळेस आणखी खूप तुम्हाला त्यात काय दादा म्हणणार आहे तुम्ही कामच करणार वाचला बसून तुम्ही फोनच उचलित बसा बरोबर आहे म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर नक्कीच आता शेतकऱ्यांचं काय असतं तुम्हाला सांगू का शेतकऱ्यांना एक अपेक्षा असते की शेतकरी कधी खोटा बोलत नाही शेतकऱ्याला शेतकरी त्याच्यामुळे शेतकऱ्याची एक तम असते की शेतकऱ्याची बोलणं व्हावं बरोबर आहे आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला समाधानकारक उत्तर भेटतात काही त्यांच्या शंका असतील ते विचारणं होतात बरोबर आहे आता थोडं तुम्ही इथून येणाऱ्या काळामध्ये थोडा काम मला वेळ सोडून थोडं शेतकऱ्यांसाठी पण वेळ देत चला एकदा त्यासाठी तुम्ही तुमचं नाव पत्ता आणि इथला नंबर सांगा तुमचा इथला तुमचा नंबर मुळे बरोबर आहे तुम्ही मागच्या इथं दादाच्या शेती सोसायटी मध्ये किती वर्षापासून काम पंधरा वर्ष झालं पंधरा वर्षाचं काम तुमचं इथं ठिकाणी चालू आहे बरोबर आहे तर पूर्ण म्हणजे जमिनीचं नियोजन किंवा याच्या मागची परिस्थिती आपण जवळपास जर पाहायला गेलं तर तुमचा एक बीड चॅनल ला पण एक व्हिडिओ आलेला आहे आपल्या माननीय राम सरांनी जे विजिट केली त्याचा पण एक मेन चॅनल व्हिडिओ आलेला आहे नक्कीच शेतकरी मित्रांनो तुम्ही ही मुलाखत पाहते ते दोन व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा मागच्या वर्षाची परिस्थिती ज्यावेळेस ऊस म्हणजे कटिंग साठी आलेला होता काढण्याच्या कारखान्याला जायच्या वेळेस त्यावेळची परिस्थिती आणि या वेळची परिस्थिती तुम्हाला तिन्ही परिस्थिती मागच्या या उसाच्या पाहिला भेटणार आहे बरोबर आहे म्हणजे पूर्ण इतिहास या ठिकाणचा तर नक्कीच सर एकदा तुमचा नाव पत्ता नंबर आणि इथला परिचय सांगा आणि या जमिनीचे म्हणजे आपले जे दादा आहेत त्यांच्या हातात थोडी ओळख सांगा दिलीप सांगळे दिलीप दादा सांगळे बरोबर तुम्ही इथं असतात काम पाहतात तुमचा नाव आणि नंबर सांगा महादेव शिरधर मुळे बरोबर त्र्याण्णव त्र्याण्णव हावन हा सत्तावन्न छप्पन म्हणता शेतकरी आपला आधीच बिझी माणूस आहे तो दिवसभर आणखी बेजार होईल दोन मिनिट त्र्याण्णव छप्पन सत्तावन्न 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 पस्तीस हा परत सांगा त्र्यान्नव हा छप्पन हा सत्तावन्न सत्तावन्न पस्तीस बरोबर चालेल तुम्हाला आता या ठिकाणी म्हणजे अंबजोगालाच मटेरियल उपलब्ध आहे बरोबर चला ठीक आहे नक्कीच काय सांगाल शेतकऱ्यांसाठी तुम्ही आता शेतकऱ्यांना सांगू या बघा एकदा बघून घ्या औषध हा ठीक आहे हे तर फोन आल्याच्या नंतर सांगतात पण तुमच्या तर्फे जे आता पूर्ण महाराष्ट्राचे शेतकरी ज्यावेळेस व्हिडिओ पाहतील त्यांना तुमचा काय संदेश असेल व एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाबाबत आपण तंत्रज्ञान वापरा म्हणतो आपण सारखं सरकारी खाता जरा कमी करा बरोबर कीटाणू राहत नाही जीवाणू राहत नाही आपल्याला जे संपूर्ण मर होते बरोबर आहे का बरो जी मर... बरो ले। ले। कमी होत बरोबर आपण सुपीकता म्हणतो जीवाणू आहे ते दिवसांदिवस बरोबर म्हणजे मरण पावत आहेत आणि जमिनीमध्ये पूर्ण कडक आलेला आहे विषारीपणा उत्पन्नामध्ये खूप कमी हे झालेल्या अडचण चालेल नक्की खूप चांगला अनुभव तुमचा आणि नक्की शेतकऱ्यांना तुम्ही एक दो योग्य प्रकारे मार्गदर्शन करताल चालेल धन्यवाद सर